सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. माननीय या जालना विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार अर्जुनरावजी खोतकर साहेब यांना जालना शहरातले नागरिक व शेतकऱ्यांची जे मुख्य मागणी होती, नांदेड समृद्धी महामार्ग व जालना महात्मा फुले मार्केट ह्या दोन कामासाठी माननीय खोतकर साहेब यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या अध्यक्षतेखाली उद्या 4 वाजता 7 तारखेला ही महत्त्वाची मिटिंग पार पाडणार आहे. आणि या मिटिंगमध्ये शेतकऱ्यांचा बी विषय मार्गी लागणार आहे आणि आमच्या जालना शहरातले जे व्यापारी बंधू आहे त्यांचा कित्येक वर्षाचा जो प्रश्न होता फुले मार्केटचा, तो पण मार्गी मार्गी लागणार आहे. कारण की खोतकर साहेब असे नेते की त्यांच्यावर सर्व शेतकरी बंधूंना आणि व्यापारी बंधूंना त्यांच्यावर पूर्ण विश्वास असल्यामुळं उद्याची मीटिंग 100% सक्सेस होणार आहे. आजच्या प्रसंगी एवढं सांगू इच्छितो.